नमस्कार मुलांनो, आज आपल्याला दुसरी घरचा अभ्यासमध्ये गणिताचा आज आपला 16वा दिवस आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? डावी आणि उजवी बाजू शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? डावी आणि उजवी बाजू. तुम्हाला तुमचा डावा हात माहिती, उजवा हात माहिती, तरीसुद्धा गणितामध्ये डावीकडून उजवीकडे मोजत जाणं, उजवीकडून डावीकडे मोजत जाणं हे शिकणं खूप आवश्यक असतं. म्हणून आज आपण हे शिकणार आहोत. आज लिखाण जास्त काही नाही आहे, तुम्हाला लिखाण काहीसुद्धा नाही. आपल्याला आज खूप खेळ खेळायचे डाव्या आणि उजव्या हाताचे. तर आज लिखाणाला आपल्याला घरच्या अभ्यासाला सुट्टी आहे. आज नीट लक्ष देऊन शिकायचं आहे डावी बाजू आणि उजवी बाजू, कारण की खूप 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 महत्त्वाचा घटक आहे हा डावी बाजू आणि उजवी बाजू. ह्याच्यावरती पुन्हा नंतर नकाशा वाचन असतं, दिशा वाचन असतं, किंवा बऱ्याच लहान लहान गोष्टी शिकत असताना आपल्याला परीक्षेमध्ये किंवा उतारा वाचन ह्याच्यामध्ये डावी बाजू उजवी बाजू विचारतात. म्हणून हे नीट लक्ष देऊन आज तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. शक्यतो हा व्हिडिओ पाहत असताना तुमच्या आईला किंवा वडील, मोठा बहीण भाऊ जर जवळ बसले तुमच्या तर खूप चांगली गोष्ट आहे. ते तुम्हाला सांगतील तुमचा डावा हात कोणता आहे, उजवा हात कोणता आहे. ठीक आहे. तर मोबाईल सर्वप्रथम लांब ठेवायचा, मोबाईल जवळ अजिबात ठेवायचा नाही, डोळ्यांना त्रास होतो. चला तर मग आज आपला घरचा अभ्यास करू, डावी बाजू आणि उजवी बाजू. तर मुलांनो, आज आपण डावी बाजू आणि उजवी बाजू शिकणार आहोत. आता हा माझा हात कसा आहे? डावा आहे माझा हात आणि हा माझा हात उजवा आहे. आता एका ताटामध्ये आपल्याला हातामध्ये काय घ्यायचे? ताट घ्यायचे. गेल्या वर्षी आपण शिकलेलो होतो. हे काय आहे? ताट. आणि उजव्या हाताने मी काय करायलेले आहे? ह्या बाहुलीला जेवण खाऊ घालायले. ह्या बाहुलीला मी काय करायले? जीव घालायले. ह्या हातात मी ताट घेतलं आणि ह्या हाताने मी ह्या बाहुलीला जेव घालत आहे. आता मी ज्या हाताने ह्या बाहुलीला जीव घालत आहे तो हात माझा उजवा आहे आणि ज्या हातामध्ये मी ताट धरलेला आहे तो हात माझा डावा आहे. ज्या हातात ताट धरले तो हात माझा डावा आहे, ज्या हाताने मी जीव घालायले तो हात माझा उजवा आहे. पण काही मुलांचं कसं डावकर या मुलं असतात, म्हणजे ते डाव्या हाताने जेवण करतात. असे मुलं सोडून जे जनरली सगळेजण उजव्या हाताने कामं करतात, जेवण करतात, लिहितात उजव्या हातानं, त्यांचा जेवायचा हात हा उजवा असतो आणि ज्या हातात त्याने ताट धरतात ते हात कसला असतो? डावा हात असतो. हे नीट लक्षात ठेवा. आता डावा आणि उजवा हात का बरं शिकायचा आहे आपल्याला? कारण की आपल्याला जेव्हा आपण अभ्यास करत असतो, अभ्यासक्रमामध्ये खूप घटक असे आहेत की जे डाव्या उजव्या ज्या हाताने आपण जेवण करतो तो हात आपला उजवा असतो, किंवा ज्या हातामध्ये आपण प्रसाद घेतो किंवा ज्या हाताने आपण देवाला हळदी कुंकू लावतो तो हात आपला उजवा असतो. आणि ज्या हातानं ताट घेतो किंवा दुसरं काही जास्त काम आपण जास्त करत नाही तो हात आपला डावा असतो. आता पुस्तकामध्ये जर बघायला गेलं आपलं, आता मी हे माझा हा डावा हात असा ठेवलेला आहे, मी माझे दोन्ही हात असे ठेवलेले आहेत. तर तुम्हाला ABCD येते ना, मराठी इंग्रजी ABCD येते. तर इंग्रजी ABCD ज्यांना येते तर त्याच्यामध्ये जिथं यल आकार तयार होतो, हा यल आकार तयार झालेला आहे बघा, हा इथं कोणता आकार तयार झालेला आहे? यल. ज्या हाताचा यल आकार तयार होतो तो हात आपला डावा असतो. L for left, L for left. हातच सांगतो बघा तुम्हाला. लेफ्ट मीन्स डावा, लेफ्ट मीन्स डावा. लेफ्ट हात काय करतो? बरोबर लेफ्ट तयार करतो. L for left. ज्या हाताचा यल शेप तयार होतो तो हात आपला डावा असतो. किंवा तुम्हाला काहीच कळना गेलं की माझा डावा हात कोणता आहे, उजवा हात कोणता आहे, परीक्षेत तर विचारले, मग तेव्हा काय करायचं, आपला हात असा ठेवायचा, असं ठेवायचा आणि असं करून एक यल आकार होतो का तयार पाहायचं. ज्या हाताचा तुमचा यल आकार तयार होईल तो तुमचा डावा हात आहे, हे नीट लक्षात ठेवा तुम्ही. आता दुसरी गोष्ट, आता परीक्षेमध्ये कसे प्रश्न येतात, डावीकडून उजवीकडे जायचे, डावीकडून उजवीकडे जायचे. आता मी ही बाहुली आहे, ही बाहुली आहे. आता ह्या बाहुलीचं तोंड तुमच्याकडे आहे, हात वर असतो आणि तुमचा दुसऱ्या बाजूचा हात वर असतो, कारण की मॅडमचं तोंड तुमच्याकडे असतं आणि तुमचं तोंड मॅडमकडे असतं. त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होतो की मॅडमचा डावा हात हा तुमचा उजवा हात असतो, त्या बाजूचा उजवा हात तुमचा असतो. मॅडमचा जो उजवा हात आहे त्याच्या समोरचा हात तुमचा डावा असतो. का बरं असं होतं की तुमचं तोंड मॅडमकडे आहे, मॅडमचं तोंड तुमच्याकडे आहे, उलट्या दिशेला तुमचे चेहरे आहेत, म्हणून नेहमी असं कन्फ्युजन होतं आणि कन्फ्युजन झालं की तुमचं सगळं चुकतं, बरोबर आहे का? म्हणून मॅडमचं सोडा, आता आपण काय करणार आहोत, फक्त मोबाईल आणि पुस्तक, मोबाईल आणि पुस्तक जर समोर ठेवलं, तुमचा डावा हात हा पुस्तकाचा डावा हात असतो, तुमचा डावा हात हा पुस्तकाचा मोबाईलचा डावा हात आहे, तुमचा उजवा हात हा तुमच्या पुस्तकाचा आणि मोबाईलचा सुद्धा डावा हात आहे. हे आता आपण शिकणार आहोत. आणि व समोर शाळेत गेलं की मॅडमनी जो डावा हात वर करा म्हणला की मॅडमनी जो हात वर केला तो कधीच करायचा नाही, त्याचे उलटा हात आपण वर करायचा. मॅडमनी डावा हात वर केला की तुम्ही काय करायचं, त्याच्या उलटा हात, त्याच्या तिरपा जो हात तुमचा आहे तो हात वर केला की तो बरोबर तुमचा डावा हात होतो. मॅडमनी उजवा हात वर केला तर तुमचा उजवा हात कोणता असणार आहे, तुमचा उजवा हात मॅडमच्या डाव्या हाताच्या समोरचा हात तुमचा हात उजवा असणार आहे. आता मोबाईलमध्ये बघा, जो मोबाईलमध्ये तुम्हाला मी तर जर डावा लिहिला तर तोच तुमचा डावा आहे. मी हा हात माझा उजवा आहे, हा हात कोणता आहे माझा उजवा, तर हा हात तुमचा उजवा आहे, हा हात तुमचा डावा आहे. कारण की मोबाईल हे पुस्तकासारखं असतं, पुस्तकातला डावा हात आणि उजवा हात आता आपण शिकणार आहोत. तर चला एक एक गोष्ट शिकूयात. आता मुलांनो, ही माझ्याकडे गाडी आहे. आता तुम्ही तिथं बसून सांगायचं मला की मी ही गाडी कुठं नेली. आता पहिल्यांदा मी सांगते, आता मी ही गाडी, माझी गाडी उजवीकडून डावीकडे जात आहे. आता डावीकडून उजवीकडे जात आहे. माझी गाडी उजवीकडून डावीकडे जात आहे, डावीकडून उजवीकडे जात आहे. आता गाडी माझी वळली आणि उजवीकडून डावीकडे जात आहे. आता वळून डावीकडून उजवीकडे जात आहे. बोट ठेवा माझ्या गाडीवर, तुम्ही सगळ्यांनी मोबाईलवर बोट ठेवायचे आणि गाडीवर हे बोट ठेवायचे, ह्या गाडीवर बोट करायचे आणि म्हणायचे, मोठ्यानं म्हणायचे, उजवीकडून डावीकडं, डावीकडून उजवीकडं, उजवीकडून डावीकडं, डावीकडून उजवीकडं म्हणायचे तुम्हाला. उजवीकडून डावीकडं बोट ठेवा, तुमचं बोट ठेवा. हा शाबास. हा आहे बघा, उजवीकडे गेली गाडी. हा आता सांगा बरं मला, गाडी कुणी कोणत्या बाजूला गेली? गाडी कोणत्या बाजूला गेली? डावीकडे गेली. आता कोणत्या बाजूला गेली गाडी? उजवीकडे गेली. आता कोणत्या बाजूकडे गेली गाडी? डावीकडे गेली. डावीकडून कोणत्या बाजूला गेली? उजवीकडे गेली. उजवीकडून कोणत्या बाजूला गेली? डावीकडे गेली. डावीकडून कोणत्या बाजूला गेली? उजवीकडे गेली. उजवीकडून कोणत्या बाजूकडे गेली? डावीकडे गेली. डावीकडून उजवीकडं, उजवीकडून डावीकडं, डावीकडून उजवीकडं, उजवीकडून डावीकडं, डावीकडून उजवीकडं. आता सगळ्यांना समजलं? उजवा हात हा तुमचा उजवा हात आहे आणि हा तुमचा यल आकार असलेला डावा हात आहे. हा तुमचा डावा हात आहे. असं बोट ठेवायचं आणि तिथं डावा लिहायचं तुम्ही. जिथं यल तयार झालं ते तुमचा डावा हात आहे आणि हा हात तुमचा उजवा आहे. ठीक आहे. आता टुकटुक माकड खेळायचं आहे आपल्याला. तुम्ही काय करायचे, असे दोन्ही बोटं तुमचे काय करा, वहीवर ठेवा. ठेवले असे दोन्ही बोटं वहीवर ठेवा. आता मी म्हणलं टुकटुक माकड उजवा म्हणलं की उजवं बोट तुम्हाला वर करायचंय. टुकटुक माकड डावा म्हणलं की डावं बोट तुम्हाला वर करायचंय. ठीक आहे, खेळूत आपण. ठेवलं का बोट सगळ्यांनी? हा चला म्हणा माझ्या मागं, टुकटुक माकड उजवा. तुम्ही केलं का उजवा बोटवर? टुकटुक माकड डावा. अरे माझं चुकलं, उजवा हात वर गेला. टुकटुक माकड उजवा, टुकटुक माकड उजवा, टुकटुक माकड उजवा, टुकटुक माकड उजवा, टुकटुक माकड डावा, टुकटुक माकड डावा, टुकटुक माकड डावा, टुकटुक माकड उजवा, टुकटुक माकड डावा, टुकटुक माकड डावा, टुकटुक माकड डावा, टुकटुक माकड उजवा, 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 टुकटुक माकड उजवा, टुकटुक माकड उजवा, टुकटुक माकड डावा, टुकटुक माकड डावा. आता बाळांनो, मी हा खेळ काय घ्यायले, तुमचाच हात आहे, तुमचाच हात कोणता आहे, डावा आहे आणि कोणता उजवा आहे तुम्हाला माहित नाही, म्हणून मी हा खेळ घेऊ लागले. तर समजलं, तुमच्या एक लक्षात आलं की तुमचा डावा हात आणि उजवा हात कोणता आहे. काहीच नाही कळालं तर पळत जायचं आईकडं, आईला विचारायचं, आई माझा डावा हात कोणता आहे, आई माझा उजवा हात कोणता आहे. आणि त्या डाव्या हातावर लिहा डावा. आईला विचारून तुमच्या हातावर लिहा. आईला विचारा, हा कोणता हात आहे माझा, डावा. आईला लिहून दे म्हणा. आणि जो तुमचा उजवा हात आहे त्या हातावर लिहा उ ज वा. रोज लिहायचं. ज्या हात तुमचा डावा आहे त्याच्यावर डावा लिहा आणि जो हात उजवा आहे त्याच्यावर तुम्ही उजवा लिहा. रोज लिहायचं जोपर्यंत तुमच्या लक्षात राहत नाही की तुमचा डावा हात कोणता आहे आणि उजवा हात कोणता आहे. ठीक आहे. आता गाडीचा खेळ झाला आपला, टुकटुक माकड झालं. आता आपल्या बाहुलीचा खेळ आहे. आता ही बाहुली आहे. आता ह्या बाहुलीच्या गालावर मी टिकल्या लावणार आहे. काय लावणार आहे? टिकल्या लावणार आहे. आता ही टिकली मी कोणत्या बाजूला लावली तुम्ही तिथं बसून सांगायचं कोणत्या बाजूला लावली टिकली. ठीक आहे, लावू का टिकली? आता मला काही तुम्ही काय सांगायला उत्तर माहित नाही, पण तुमच्या आईला जवळ बोलवा आणि सांगा आईला, मॅडमनी कोणत्या बाजूला टिकली लावली. मी कोणत्या बाजूला टिकली लावली रे? कोणत्या बाजूला टिकली लावली मी? हां, आता एक टिकली लावली. कोणत्या बाजूला टिकली लावली मी? बाहुलीच्या कोणत्या बाजूला टिकली लावली मी? सांगितलं का? हां, बाहुलीच्या कोणत्या बाजूला टिकली लावली मी? कोणत्या हातावर टिकली लावली? हां, आता कुठं लावू? इथे लावू. हां, बाहुलीच्या कोणत्या हातावर टिकली लावली? कळालं का? कोणता हात आहे रे हा? असा हात झालेला, यल झालेला हात, लेफ्ट, लेफ्ट म्हणजे डावा. लेफ्ट हात कोणता आहे? हा हात आहे आपला. आता बाहुलीच्या कोणत्या डोळ्यावर टिकली लावली मी? कोणता डोळा आहे हा? हा बाहुलीचा उजवा डोळा आहे. हां, बाहुलीच्या कोणत्या डोळ्यावर टिकली लावली मी? हा बाहुलीचा डावा डोळा आहे. तिथं लवकर बसून सांगा, मॅडमला ऐकायला येईल नाही येईल काय फरक पडत नाही असं म्हणू नका. हे तुमच्यासाठी शिकायचंय, तुम्हाला शिकवायचंय, म्हणून तिथं बसून नीट उत्तर द्या. बाहुलीच्या कोणत्या हाताला तर मी टिकली लावणार आहे बघा, कोणत्या हाताला टिकली लावली मला सांगा. हा कोणता हात आहे बाहुलीचा? सांगितलं का मोठ्यानं उत्तर?
हा बाहुलीचा कोणता हात आहे? सांगितलं का उत्तर? कोणता हात आहे बाहुलीचा? बर, आता हा कोणता भाव हात आहे बाहुलीचा? हा कोणत्या कुठं टिकली लावली मी? कोणत्या बाजूला लावली? डावीकडे लावली का उजवीकडे लावली ही टिकली मी? सांगा बरं. आता ही बाहुलीला टिकली मी कुठं लावलेली आहे? कोणत्या बाजूला लावली आहे? डावीकडे लावली आहे का उजवीकडे लावली आहे? सांगा. बताओ बताओ बताओ. हां, बाहुलीच्या कोणत्या हाताला आता मी टिकली लावत आहे? सांगा, जोऱ्यानं सांगा, मोठ्यानं सांगा. हा हात कोणता आहे बाहुलीचा? डावा हात आहे. आता मी बाहुलीच्या कोणत्या हाताला टिकली लावली सांगा बर. हा हात तुमचा आणि बाहुलीचा कोणता आहे? उजवा हात आहे. हा, आता ही बाहुलीच्या कोणत्या बाजूला टिकली लावली मी? डाव्या बाजूला टिकली लावली. आता मी बाहुलीच्या कोणत्या बाजूला टिकली लावली? कोणत्या गालावर लावली ही टिकली? डावा गाल आहे, बरोबर आहे. आता मी बाहुलीच्या कोणत्या हाताला टिकली लावली? हा उजवा हात आहे. किती खेळ झाले बघा बरं. आता लक्षात आलं का तुमच्या डावा हात कोणता आहे आणि उजवा हात कोणता आहे ते?
गेलो असतो गाई.
तर मुलांनो, आता आपल्याला डावीकडून आणि उजवीकडून मोजायचे. पहिल्यांदा आपण ठरवूयात की आपली डावी बाजू कोणती आहे. तर मी काय करते, पहिल्यांदा इथं मी माझा हात ठेवलेला आहे आणि तुम्ही काढलं यल. कोणत्या हाताचं यल तयार झालं माझं? डाव्या हाताचं यल तयार होतं, उजव्या हाताचं यल तयार होत नाही. हा झाला L, L for left. Left म्हणजे ही माझी झाली डावी बाजू. चिकू म्हणतोय की ही डावी बाजू आहे. आणि ही कोणती बाजू आहे? उजवी. उजवी. ही कोणती बाजू आहे? उजवी. चिकूला नीट पेन पकडता येत नाहीये. तर चिकू म्हणतोय, तर मॅडम सांगा आता, चिकू तुम्हाला विचारणार आहे की उजवीकडून 4 नंबरला काय आहे? उजवीकडून 4 नंबरला काय आहे? सांगा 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 सांगा. उजवीकडून 4 नंबरला काय आहे? आधी पहिल्यांदा ठरवायचं की उजवी बाजू कोणती. ही डावी बाजू म्हणजे इकडची उजवी बाजू असणार. आधी डावी बाजू निश्चित केली मी, एल काढलं, एल फॉर लेफ्ट काढलं. ही बाजू माझी डावी आहे, तर ही बाजू कोणती असणार आहे? उजवी बाजू असणार आहे. तर माझी 4 नंबरला कोणती वस्तू असणार आहे? 1 नंबर, 2, 3, 4. तर उजवीकडून चौथी वस्तू कोणती आहे? कासव. उजवीकडून चौथी वस्तू कोणती आहे? कासव. आता डावीकडून पाचवी वस्तू कोणती आहे? डावीकडून पाचवी वस्तू कोणती आहे? सांगा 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 सांगा. डावीकडून पाचवी वस्तू कोणती आहे? आता ही झाली डावी बाजू. डावीकडून पाचवी वस्तू कोणती असणार आहे? पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. अरे पाचवीला पण कासवच निघालं. म्हणजे कासव कसं आहे? डावीकडून पाचवा क्रमांक आहे आणि कासवाचा उजवीकडून चौथा क्रमांक आहे, उजवीकडून चौथा क्रमांक आहे. तर आता बाहुलीचा क्रमांक डावीकडून कोणता आहे? बाहुलीचा क्रमांक डावीकडून कोणता आहे? सांगा सांगा सांगा. मी सांगते. डावीकडून पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. तर आता ह्या बाहुलीचा डावीकडून कितवा क्रमांक आहे? चौथा. आणि उजवीकडून कितवा क्रमांक आहे? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. आता ह्या बाहुलीचा डावीकडून कितवा क्रमांक आहे? पाचवा. आता हे कार गाडीचा उजवीकडून कितवा क्रमांक आहे? ह्या कार गाडीचा उजवीकडून कितवा क्रमांक आहे सांगा बर. उजवीकडून उजवा हात कोणता आहे? हा. उजवा हात कोणता आहे? हा. तर उजवीकडून कार गाडीचा किती क्रमांक आहे? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा. उजवीकडून कार गाडीचा कितवा क्रमांक आहे? सहावा क्रमांक आहे. आणि डावीकडून कितवा क्रमांक आहे रे? पहिला, दुसरा, तिसरा. डावीकडून कार गाडीचा कितवा क्रमांक आहे? पहिला, दुसरा आणि हा तिसरा. आता मला फास्ट सांगा, उजवीकडून 6 नंबरला काय? उजवीकडून 6 नंबरला काय आहे? बघूत आपण. उजवी ही झाली उजवी बाजू. 6 नंबरला काय? 1, 2, 3, 4, 5, 6. 6 नंबरला आहे कारगाडी उजवीकडून. आणि डावीकडून पहिला, दुसरा, तिसरा. 6 3 नंबरला काय आहे? कारगाडी आहे. आता मला सांगा, डावीकडून 1 नंबरला काय आहे? डावीकडून 1 नंबरला काय आहे? डावा हात ठेवला मी असा, यल तयार झालं, ही म्हणजे डावी बाजू. तर डावीकडून 1 नंबरला काय आहे? हा मासा आहे. उजवीकडून 1 नंबरला काय आहे? हा पेन आहे. उजवीकडून 1 नंबरला काय आहे? पेन आहे. आणि डावीकडून 1 नंबरला आहे मासा. आता डावीकडून 2 नंबरला काय आहे? डावीकडून 2 नंबरला पुसीकॅट आहे. आणि उजवीकडून 2 नंबरला आहे चॉकलेट. डावीकडून 3 नंबरला काय आहे? कारगाडी. आणि उजवीकडून 3 नंबरला आहे आपलं बटरफ्लाय, फुलपाखरू. डावीकडून 4 नंबरला काय आहे? 1, 2, 3, 4 बाहुली आहे. आणि डावीकडून 4 नंबरला 1, 2, 3, 4 कासव आहे. तर सगळ्यांना समजलं, चिकूला सुद्धा समजलं डावी बाजू कोणती आणि उजवी बाजू कोणती. चिकूचा ही करंगळी म्हणजे डावी बाजू आणि चिकूचा हा हात म्हणजे उजवी बाजू. डावा उजवा, डावा उजवा, डावा उजवा. समजलं तुम्हाला?
चल बाहेर चल.
आता मी इथं काही नंबर ठेवलेले आहेत. आता नंबर ठेवलेले आहेत. आता डावीकडून कोणता नंबर येतो आणि उजवीकडून कोणता नंबर येतो हे सांगायचं तुम्हाला. पण त्याच्या आधी आपण काय करू, आपली डावी बाजू कोणती आणि उजवी बाजू कोणती हे ठरवायचे. म्हणून पहिल्यांदा काय करणार आपण, डावी बाजू ठरवायला असा हात ठेवला, इथं एल फॉर लेफ्ट काढलं, L for left, L for left ज्या हाताला निघालं तो हात आपला डावा आहे. आता डाव्या आणि हा डावा आहे म्हणल्यावर हा कोणता हात असणार आपला उजवा. हा कोणती बाजू आहे? उजवा. आणि ही कोणती बाजू आहे? डावा. आता प्रश्न असा आहे की डावीकडून 4 नंबरला कोणता कोणता अंक आहे? डावीकडून 4 नंबरला कोणता अंक आहे? सोपं आहे, 1 2 3 4. 4 डावीकडून 4 नंबरला अंक आहे 2. डावीकडून कोणता अंक आहे? 2. उजवीकडून 5 नंबरला कोणता अंक आहे? उजवीकडून 5 नंबरला कोणता अंक आहे? हा आहे उजवी बाजू. ही कोणती बाजू आहे? उजवी. मग उजवीकडून 5 नंबरला कोण आहे? 1 2 3 4 5. उजवीकडून 5 नंबरला कोण आहे? 6. डावीकडून 4 नंबर 7 नंबरला कोण आहे? डावी, आता ही बाजू झाली डावी. डावीकडून 7 नंबरला कोण आहे? डावी 1 2 3 4 5 6 7. डावीकडून 7 नंबरला आहेत आपले 8 दादा. डावीकडून 2 नंबरला कोण आहे? डावीकडून 2 नंबरला कोण आहे? सांगा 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 सांगा. आता हा झाला आपला डावा हात. डावीकडून 2 नंबरला 1 नंबर आणि 2. डावीकडून 2 नंबरला आहेत आपले 4 दादा. डावीकडून 2 नंबरला कोण आहे? 4 आहे. तर उजवीकडून 2 नंबरला कोण आहे? पण आपण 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 इकडे उजवी बाजू. उजवीकडून 2 नंबरला कोण आहे? 1 आणि 2. 2 नंबरला आहेत आपले 7 भाऊ. तर उजवीकडून 5 नंबरला कोण आहे? 1 2 3 4 5. उजवीकडून 5 नंबरला कोण आहे? 6. डावीकडून 5 नंबरला कोण आहे बघा बरं. 1 2 3 4 5 6. अरे डावीकडून 5 नंबरला पाहिजे ना आपल्याला. 1 2 3 4 5. डावीकडून 5 नंबरला आहे आपले 6 भाऊ आहेत. आणि उजवीकडून पण 5 नंबरला कोण आहे? 1 2 3 4 5. अरे मध्यभागी आहेत की आपले 6 भाऊ हे मध्यभागी आहेत. डावीकडून पण 5वा आणि उजवीकडून पण 5वा, असे आपले हे 6 भाऊ आहेत. आता मला सांगा डावीकडून 1 नंबरला कोण आहे? 9. उजवीकडून 1 नंबरला कोण आहे? 5. डावीकडून 2 नंबरला कोण आहे? 4. उजवीकडून 2 नंबरला कोण आहे? 7. डावीकडून 1 नंबरला 3 नंबरला कोण आहे? 1. उजवीकडून 3 नंबरला कोण आहे? 8. डावीकडून 4 नंबरला कोण आहे? 1 2 3 4 2. उजवीकडून 4 नंबरला कोण आहे? 1 2 3 4.
0 आहे. तर सगळ्यांना समजलं डावीकडून उजवीकडं कसं मोजत जायचं आणि उजवीकडून डावीकडं कसं मोजत जायचं. ठीक आहे, डावीकडून उजवीकडं. आता डावीकडून उजवीकडं म्हणलं की असं मोजत जायचं आणि उजवीकडून डावीकडं म्हणलं की असं मोजत जायचं. आता तुम्हाला माझ्यासोबत एक खेळ खेळायचा आहे. पेन घेतला का सगळ्यांनी? एक पेन घ्या आणि वहीचं खराब पान खेळा. आता मी काय करणार आहे, पेन घेऊन रेषा मारणार आहे. मग रेषा मारत असताना जुई डावीकडं गाडी नेणार, जुई उजवीकडं. तुम्ही सुद्धा माझ्यासारखंच रेषा मारायच्या. तुमच्या वहीमध्ये तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणेच रेषा मारायच्या. वही पेन घेतली का? 0 मिनिटात tick tick 1, tick tick 2, tick tick 3. Pen घेतली का? चला आता. हां, वर तुम्ही माझ्यासारखी रेष मारा. उजवीकडं, खाली, डावीकडं, खाली, जुई उजवीकडं, वर, डावीकडं, वर, उजवीकडं, वर, डावीकडं, वर, उजवीकडं, वर, डावीकडं, डावीकडं, जुई खाली, पुन्हा उजवीकडं, जुई पुन्हा खाली, पुन्हा डावीकडं, जुई पुन्हा खाली, खाली आलं, पुन्हा उजवीकडं गेलं, जुई पुन्हा वर, वर गेली गाडी, पुन्हा आली डावीकडं, वर, उजवीकडं, वर, डावीकडं, वर, उजवीकडं, वर, डावीकडं, वर, उजवीकडं, वर, पुन्हा डावीकडं, जुई टक. आता खाली आली, खाली आली आणि पुन्हा कुठं जाणार? उजवीकडं, जुई आ खाली आली. आता डावीकडं, हळू बरं का, ॲक्सिडेंट होईल. हां, आता डावीकडं चालली बघा, जुई डावीकडं, जुई खाली. आता खाली रस्ता आहे का थोडा? ठीक आहे, जा जा डावीकडे जा. उजवीकडे चालली बघा, उजवीकडे चालली माझी पेन. कुठं चालली? उजवीकडे चालली. तुमची चालली का उजवीकडं? आता वर, डावीकडं, नाही सॉरी उजवीकडं, वर, डावीकडं, वर, उजवीकडं, वर, डावीकडं, वर, उजवीकडं, वर, डावीकडं, वर, उजवीकडं, वर, डावीकडं, पुन्हा खाली आली, पुन्हा उजवीकडे गेली. मजा आली का? असं तुम्ही एक दोन चार पानावर असं वही घाण करायची, मज्जा करायची. फक्त म्हणत असताना काय म्हणायचं? डावीकडं उजवीकडं, डावीकडं उजवीकडं. सांगायचं हाताला की बाबा तुझा हात कुठं चालला, डावीकडे चालली का गाडी, उजवीकडे चालली. हा एक खेळ आहे. आता हा व्हिडिओ संपला की सगळ्यांनी हा खेळ खेळायचा. अशा प्रकारे तुम्हाला सगळ्यांना डावी बाजू उजवी बाजू कळाली? डावीकडं कसं मोजायचं, उजवीकडं कसं मोजायचं समजलं? ठीक आहे, ओके, बाय.